रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अर अर विट्या मूळ मायेच्या कारट्या, तुझं गेलं गेलं मड. सती सावित्री चुडाल्याली, तुझी रांड रंडकी झाली. अगं bye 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 bye, एवढ्या शिव्या, एवढ्या शिव्या देणारी कोण असेल? कुणी एवढं डेअरिंग केलं असेल विठ्ठलाला इतक्या घाण घाण शिव्या द्यायच्या? दुसरं तिसरं कोण नाही, संत जनाई. पण तिनं का शिव्या दिल्या एवढ्या विठूला? तिला नामदेव महाराजांच्या प्रपंचाची काळजी होती म्हणून. दुसरीकडं तुकाराम महाराज वारीला निघाले की त्यांची अर्धांगिनी, काय आहे त्या काळ्या विट्याकडं, त्याचा कलर तरी धड आहे का, किती भोळा आहे तो, आणि कमरेवर हात ठेवून उभा राहिलाय, विटेवर उभा राहिलाय, किती दिवस झालं त्याला कंटाळा येत नाही का विटेवर उभं राहायचा? स्वतःचं स्वतःला काही कळत नाही, बायकोला पण शेजारी उभं केले आणि बसले आपल्या सगळ्यांना बोलवून तिकडं. तुकाराम महाराज म्हणतात, नको ग, नको ग, असं विठूला नको बोलू, ती माझी माय आहे, ती माझी माऊली आहे. मग कमरेवर हात ठेवून का उभा राहिलाय? अगं त्याला भ्रांती आहे. चंद्रभागेला पूर आला तरी तो म्हणतो, मी विठेवर उभा आहे आणि माझे कमरेवर हात आहेत, एवढंच पाणी येईल चंद्रभागेला, तुम्ही घाबरू नका. अशातच आज आपली आषाढी वारी झाली आणि आज आषाढी एकादशी. सगळेजण अगदी गोळ्यामेळ्यानं वेगवेगळ्या ठिकाणच्या पालख्या, ज्ञानेश्वरांची, मुक्ताईची, निवृत्तीची, तुकाबा तुकोबाची, सगळ्यांच्या पालख्या, सोपान काकांच्या सगळ्या पालख्या विठ्ठलाला भेटायला गेल्या आणि आज सगळ्यांचं भेटीगाठी झाल्या. म्हणून आज आपली ही एकादशी साजरी होते. एकादशी दिवशी नवरा बायकोला म्हणतो, वारीला जायच्या आधी एक वेळचं जेवण आणि एखादा ड्रेस बदलीसाठी, एखादी पताका खांद्यावर आणि फार तर काहीतरी पांघरायला, एवढंच असतं बरोबर.
कुणाला खायला मागायचं नाही, सरळ झोकून द्यायचं, तो आहे की. एवढ्या शब्दामध्ये किती ताकद आहे, तो आहे की. आणि खरंच वारी चाललेली असते, आपण बघतो टी व्हीवरती प्रक्षेपण, कसलाही गोंधळ नसतो, गडबड नसते, शांत सगळं पार पडत असतं. रामकृष्ण हरी, माऊली माऊली एवढाच जल्लोष आपल्या कानावर येतो. फुगड्या खेळत वारकरी अगदी मंत्रमुग्ध झालेले असतात, कसलीही काळजी नसते. आपली एकादशी मात्र एकादशी आणि घरात बसून दुप्पट खाशी, आणि मग होतोय हा रोग झाला तो रोग झाला. इथं बघा, एक वैज्ञानिक पण कारण आहे की थोडे दिवस आहार चेंज होतो, वातावरण चेंज होतं, त्यामुळे सुद्धा त्यांचा ब्रेन वॉश होतो एक प्रकारे. आणि दुसरी म्हणजे विठ्ठलाची ओढ, प्रत्यक्ष विठ्ठल त्यांना भेटत असतो. तशी शक्ती अजूनही आहे, म्हणून तर हे सगळं पार पडतंय. इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. फुले वेचिताची भर कळी असी आला, मोगरा फुलला मोगरा फुलला. हे फक्त रूपक आहे, ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. नुसता एक वेल घ्यायचा, लावायचा आणि त्याला फुलं आली वेचायची, त्याचा सुगंध घ्यायचा आणि तो देवाला व्हायचा, एवढं मर्यादित नाही. तर आपल्या अंतःकरणामध्ये मायेची, स्वार्थ नको, प्रेमानं अशी एक वेली, भक्तीची वेली लावली तर नकळत कधी ती मोठी होते, बहरते. बहरते म्हणजे स्वार्थ निघून जातो, कुणाला वाईट बोलणं नको असतं, कशातही कुणाला इंटरेस्ट वाटत नाही. आपलं देव भलं आपण भलं. देव माझा मी देवाचा, देव पाहावया गेलो माझा मीच देव झालो. अशा पद्धतीनं ते इवलंसं रोप, भक्तीचं रोप आपल्या अंतःकरणामध्ये लावलं तर आपलं शरीर इतकं त्याला प्रतिसाद देतं आणि आपला देव कधी होतो आपल्याला पण कळत नाही. असं ते आहे. आपण आपलं सौंदर्य फुलवण्यासाठी इतका कॉस्मेटिकचा वापर करतो, थरावर थर इतकं फेशियल करतो, पण आपल्या चेहऱ्यावरती निरागसता नॅचरल कधी येत नाही, अशी ती येतच नाही हो. त्यासाठी अंतकरण शुद्ध पाहिजे, निर्मळ पाहिजे. आणि ते निर्मळ करायचं असेल तर ही वारी आहे, आपला विठू आहे. जगामध्ये खूप दैवत आहेत, पण पंढरपूरचा विठू सर्वश्रेष्ठ दैवत आहे. तुम्ही विचार करा, कितीतरी दैवत अशी आहेत की त्यांना इतकं धन वाहिलं जातं प्रचंड प्रमाणात, अगदी त्यांच्या धनाच्या पेट्या गच्च भरतात. पण आपल्या विठूच्या चरणी मात्र दहा ते शंभरपर्यंत अशा पद्धतीचं पद्धतीनंच धन वाहिलं जातं. का? आपला विठू गरीब आहे आणि त्याचा भक्त पण गरीब आहे, भोळा भाबडा आहे हो. त्याला धनाची गरज नाही, आवश्यकता नाही, त्याला कुठलंही करप्शन नको आहे. तो म्हणतो, सरळ मार्गाने या माझ्याजवळ, आनंदी व्हा, तुमचं पोट उपाशी मरणार नाही, अर्धी चतकोर खाऊन इथून आनंदात घरी जा, अंतकरण निर्मळ करून जा. यासाठी पैसा नाही लागत हो, यासाठी पैसा नको. चंद्रभागेत एक डुबकी मारली, भरपूर झालं, धन नकोय मला. कदाचित तोच भक्तांना असं एक संकेत देत असेल, नको आम्हाला तुमचं धन दौलत नको बाबा, माझ्या देवस्थानाला खूप धन दौलत नको. अशा पद्धतीचा हा विठू खरंच त्याचं सांगेल तेवढं, करील तेवढं कौतुक थोडंच आहे. आज आषाढी एकादशी, सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काहीही म्हणा, पण आपण देवपूजा भक्ती ही केलीच पाहिजे. एका पतिव्रता स्त्रीचं लक्षण एकदा देवाने विचारलं, जी सकाळी लवकर उठते, तुळशीला पाणी घालते, पतीच्या पाया पडते, चुलीला हळदी कुंकू लावून अन्नपूर्णा काय कमी पडू देऊ नकोस, आंघोळ करताना जगदंब म्हणते, ती खरी पतिव्रता.
आता सध्या काळ बदललेला असला तरीसुद्धा आपल्याला जेवढं होता होईल एवढं केलं पाहिजे आणि त्याशिवाय आपलं जीवन सुंदर आणि छान कसं बनेल. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा. Thank you. Have a good day.